छत्रपती संभाजीनगरमध्ये धुलीवंदन निमित्त 10 ते 20 टक्क्यांनी रंगात व पिचकारीच्या दरामध्ये वाढ. दरवर्षी उत्पादक नवनवीन कल्पना व तंत्रज्ञानाचा वापर करून पिचकाऱ्यांची निर्मिती करीत असतात. सध्या बाजारपेठेत वेगवेगळ्या प्रकारच्या पिचकारी विक्रीस उपलब्ध आहेत. नामांकित कंपनीच्या ब्रँडेड खेळण्यांवर ISI mark आहे. तुफानी रंग उडवण्यासाठी सिलेंडर व nano compressor Trishul, electric rapid fire, water gun विक्री होत आहे. सध्या रंगांच्या दरामध्ये व पिचकारी यांच्या दरात 10 ते 20 टक्क्यांची वाढ झाल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. बाजारपेठेमध्ये विविध प्रकारच्या पिचकारी उपलब्ध असून 40 ते 60 फुटांपर्यंत त्यातून रंगांचा मारा करता येतो. पूर्वी नागरिक पाण्याची होळी खेळत, पाण्यासोबत रंग मिसळून खेळायचे, परंतु आता कोरड्या कलरची होळी खेळण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे आणि पूर्वीच्या होळीत आणि आत्ताच्या होळीमध्ये फार बदल झालेला आहे. पूर्वी सर्व नागरिक होळी खेळायचे, परंतु आता होळीपासून नागरिक हे दूर जात आहेत. त्यामुळे होळीच्या सणावरही याचा परिणाम पाहावयास मिळत असल्याचे नागरिकांनी व व्यावसायिकांनी सांगितले आहे.
पिचकारी खरेदी केलेली आहे, काय वाटतं आपल्याला? दर कसे आहेत आणि मुलांना कोणती पिचकारी घेतली?
दर एकदम व्यवस्थित आहे आणि पिचकारीही घेतलेली आहे सध्याला आणि ही होळी मागच्या होळीपेक्षा जरा चांगली आणि आनंदाची होळी वाटते.
आणि
कशाचा?
तर रंगाबद्दल काय वाटतं आपल्याला?
रंगाबद्दल सगळेच रंग चांगले आहेत.
दर कशी आहे?
दर, रंगांचा दर पण व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित.
यावर्षी होळी कशी खेळणार?
होळी यावर्षी आपण कमी कोरडी होळी खेळणार आहे. पाण्याचा बिलकुल आपण हे करणार, पाणी वाया घालणार नाहीये. आपली ऑर्गॅनिक आणि नैसर्गिक होळी खेळणार आहे यावेळेस.
काय सांगाल आपण, सध्या पिचकारी म्हणा किंवा रंगाचे दर कसे आहेत आणि कशी गिरायकी आहे?
दर एकदम व्यवस्थित आहे आणि कलर सुद्धा लोकांची कलरला जास्त मागणी आहे. सगळ्या प्रकारचे लोक कलर मागतायत. सगळ्यात जास्त स्मूथ कलर, विदाऊट पाण्यामध्ये खेळण्याच्या कलरला जास्त मागणी आहे. कलरच्या मागण्या म्हणजे डार्क कलरला कमी मागणी आहे. लहान मुलांचा उत्साह सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आहे. त्यांना सध्या प्रत्येक प्रकारची पिचकारी घेण्याचा आनंद वाटतोय. कोणी स्पायडरमॅन घेतं, कोणी बेबी गर्ल घेतात आणि कोणी छोट्या मोठ्या पिचकारी घेऊन आपला उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करतात.
यावर्षी रंगाचे दर किंवा पिचकारीचे दर कसे आहेत?
पिचकारींचे दर एकदम उत्तम आहे. सगळे दर एकदम व्यवस्थित आहे. जास्त दर नाही आपल्याकडे. आपण होलसेलचं काम करतो, त्यामुळे आपण होलसेल आणि रिटेलरला प्रत्येकाला आपण योग्य दरातच सामान देतो.
सध्या रंगाचे दर कसे आहेत गेल्या वर्षीपेक्षा?
रंगाचे दर गेल्या वर्षी होते तेच दर यावर्षी सुद्धा आहे. दरामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही आणि लोकांचा उत्साह चांगल्या प्रकारात आहे.
पिचकारी
पिचकाऱ्या सर्व प्रकार.
सांगाल आपण आता रंग किंवा पिचकारी खरेदी करण्यासाठी आलात, काय कसे दर वाटतात आणि कशी होळी यावर्षी राहणार आहे?
या वर्षी होळी खूप चांगला राहणार आहे.
आणि एकदम सगळं व्यवस्थित, पाणी पाऊस चांगला झालेले, त्यामुळे होळी आणि करोनाच्या नंतर एकदम थोडा चांगलं डेव्हलप होरला आणि मार्केट पण एकदम चांगलं एक व्यवस्थित पद्धतीने चालू आहे. मग त्यामुळे यावर्षी होळी गिळी व्यवस्थित चालू आहे सगळ्यांचा.
दर कशी वाटले? आपण पिचकारी घेतली, कोणत्या प्रकारची घेतली?
पिचकारी आता लहान लहान बाळाचं, एकदम लहान बाळासाठी आपण घेतलं पिचकारी सगळं घेतलेले आणि ते एकदम चांगलं वाटतं होळीचं. आता होळीचं पहिला, आता या वर्षाचा पहिला मोठी सण आहे, त्यामुळे ते एकदम चांगलं वाटलं.
आज रंग खरेदी करत आहात, रंगाचे दर कसे आणि काय वाटतं यावर्षी होळी?
आता ह्या वर्षी रंगाचे भाव वाढलेले आहेत, परंतु आटोक्यात आहेत, इतके पण वाढलेले नाहीत. होळी सोयीस्कर होऊ शकते आणि विनंती आहे लोकांनी की कोरडाच रंग खेळावा, जेणेकरून, कारण ह्या वर्षी पाण्याची पण फार टंचाई आहे. तर लोकांना इतकीच विनंती की कोरडा रंगच खेळा.
दर किती वाढलेले वाटतात?
दर जास्त वाढलेले नाहीत, इतका काही फरक पडलेला नाही आणि खेळणाऱ्यांना रंग भाव जरी वाढले तरी काही फरक पडणार नाही. ऑरेंज, लाल, गुलाबी हे रंग जास्त चालतात. भगवा कलर हा आपली शान असल्यामुळे थोडासा भगवा कलर जास्त चालणार आहे.
बरं, यंदाची होळी कशी करणार?
कोरडी होळी खेळणार सर.
काय नाव?
संदीप बाबासाहेब आगळे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.